अनेक वर्षांपासून प्रतीक्षेत असणारा पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील प्रत्येक मतदार आजच्या दिवसाची वाट पाहत होता असं आपण सकाळपासून म्हणतोय, कारण आज मतदानाचा हक्क जो आहे तो बजावताना पाहायला मिळतोय. सकाळपासूनच मतदान केंद्रावर गर्दी जी आहे ती अशा पद्धतीची पाहायला मिळते, तुरळक गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. मतदानाची टक्केवारी, मतदानाचा आकडा हा जो आहे तो वाढताना काही दिसत नाही आहे, कारण मतदारांनी काही प्रमाणात पाठ फिरवलेली, म्हणजे जे पुणेकरांनी मतदानासाठी पाठ फिरवली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण सकाळपासूनच मतदान केंद्रांवर अशाच पद्धतीची तुरळक गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. प्रशासन देखील अगदी सज्ज झालेलं होतं, पोलीस यंत्रणा सज्ज झालेली होती, मात्र पुणेकरांचा प्रतिसाद जो आहे तो अल्प प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. यापूर्वी झालेली मागील निवडणुकीत जर पाहिलं तर पुणे शहराचं म्हणजे पुणे महानगरपालिकेचं मतदान जे आहे त्याचं टक्केवारी होती 55.87%, तर पिंपरी चिंचवडमधील मतदानाची टक्केवारी होती 67%. मात्र आता जर पाहिलं तर सध्याचे चित्र पाहता हे आकडेवारी जी आहे ती अतिशय कमी झालेली आहे. दुपारच्या 2:30 ते 3 वाजताची ही परिस्थिती आहे. मात्र यावेळी मतदार जो आहे, कार्यकर्ते जे आहे ते उत्साहाने मतदारांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत असतात, मतदारांना या ठिकाणी आणण्यासाठी प्रयत्न करत असतात, मतदान केंद्रावर येऊन मतदान करावं यासाठी प्रशासन देखील वेगवेगळ्या उपाययोजना करत असतं. मात्र जर आत्ता आपण पाहिलं तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की मतदान केंद्र आहे आणि या मतदान केंद्रावर सध्या तुरळक प्रमाणात गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. त्यामुळे एकूणच सध्या तरी पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरातील मतदान केंद्रावर असंच काहीसं चित्र जे आहे ते पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिलसह विशाल रेवडेकर, LS Marathi, Pune, Pimpri Chinchwad.